ब्रेकिंग न्यूज. मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोलीजवळ अपघात. पिकअप व कंटेनरची धडक होऊन झाला अपघात. कंटेनरची धडक लागून पादचारी व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू. पिकअप गाडी रस्त्यावर झाली पलटी. पादचारी व्यक्तीची अद्याप ओळख पटली नाही. मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोळीजवळ आज सकाळच्या सुमारास एक भीषण अपघात झाला आहे. कंटेनरवर पिकअपची धडक होऊन हा अपघात झाला. दुर्दैवाने या अपघातामध्ये रस्त्याच्या बाजून जात असलेल्या एका पादचाऱ्याला कंटेनरची धडक बसली. कंटेनरच्या धडकेत गंभीर दुखापत झाल्याने सदर व्यक्तीचा मृत्यू झालाय. पादचारी व्यक्तीची अजून ओळख पटली नसून सदर व्यक्ती ही वयोवृद्ध असल्याने गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. आज सकाळच्या सुमारास चेरपोलीजवळ हा भीषण अपघात झालाय. मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून ओळख पटवण्याचे काम सुरू आहे.